अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या सव्वीस मे रविवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात विशेष दिवस, कारण उद्या आहे वैशाख मासातील sankastichaturthi. बघा, चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी, बाप्पांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही जे काही उपाय आणि ज्या काही सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाची सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जी उद्याच्या संकष्टी चतुर्थीला तुम्हाला सकाळीच करायची आहे. बघा, उद्या चतुर्थीच्या दिवशी सकाळीच फक्त या एका झाडाचं पान तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे. या झाडाचं पान घरात आणल्याने तुमच्या घरात अखंड गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होईल. तुमच्या घरात असलेले जे विघ्न आणि संकट असतील तर ती नष्ट होतील आणि तुमच्या अडलेल्या ज्या काही इच्छा असतील त्या सर्व इच्छा पूर्ण होतील. बघा, हा उपाय संकष्टीच्या दिवशी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. जर खूप प्रयत्न करून, खूप सेवा करून तुमची एखादी इच्छा सुटत नसेल, खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, घरामध्ये पैसा येत नसेल, घरामध्ये फक्त आणि फक्त अठरा विश्व दारिद्र्य असेल, हे दारिद्र्य संपवण्यासाठी, घराकडे पैशांचा ओघ आणण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी उद्याच्या संकष्टीला फक्त हे एक पान आपल्या घरात आवर्जून आणा. आता कुठल्या झाडाचं पान आहे, नक्की काय उपाय आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> आपल्याला उद्या सकाळीच अगदी जेव्हा तुम्ही उठाल, स्वच्छ स्नान वगैरे कराल, त्याच्यानंतर लगेचच ही सेवा करायची आहे. याच्यासाठी तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही पान सॉरी कुठ तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही लाल रंगाची जास्वंदी असेल तर त्या जास्वंदीची दोन पानं आपल्याला आपल्या घरी आणायची आहेत. बघा, जास्वंदीचे असंख्य कलर आहेत, हिरवा असेल, पिवळा असेल, सफेद असेल, गुलाबी असेल, पण लाल रंगाची जास्वंद ही गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. फूल असेल, त्याचं खोड असेल, त्याचं पान असेल किंवा त्याची फांदी असेल, प्रत्येक गोष्ट ही गणपती बाप्पांना अर्पण करण्यासाठी किंवा गणपती बाप्पांना समर्पण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची समजली जाते. जसं गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहेत, गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय आहे, त्याच पद्धतीने जास्वंद ही गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे.
याच जास्वंदीची दोन पानं आपल्याला उद्या संकष्टीच्या दिवशी घरी आणायची आहेत. आणल्यानंतर सगळ्यात अगोदर एक छोटं प्लेट ठेवायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये स्वच्छ सुंदर पाणी गंगाजल घालून ही पानं दोनही जी आहेत ती स्वच्छ धुवून साफ करून तुम्हाला घ्यायची आहेत. ॲक्च्युली दाखवण्यासाठी मी वेगळी पानं घेतलेली आहेत कारण माझ्याही आजूबाजूला जास्वंद नाही आहे, पण फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी घेते आहे. तुमच्या आजूबाजूला कुठेही जास्वंद असेल तर तुम्हाला जास्वंदाचीच पानं घ्यायची आहेत. मोस्टली प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला लाल रंगाची जास्वंद असतेच. या पान ही दोनही पानं स्वच्छ धुवून झाली की त्याच्यानंतर देवघराच्या समोर स्वच्छ सुंदर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतर या दोनही पानांना तुम्हाला सुगंधी अत्तर लावून घ्यायचं आहे. चमेलीचं जर तेल असेल तर आवर्जून चमेलीचं तेल लावा, कारण चमेलीचं तेल हे गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे. नसेल तर अत्तर, सुगंधी अत्तर, हिना अत्तर जे असेल ते अत्तर लावा. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये हळद आणि कुंकू मिक्स करा, थोडं चंदन आणि अष्टगंध घाला. हे सगळं मिक्स करायचं. एका झाडाची काडी किंवा आपलं हे जे बोट आहे त्या बोटाने याच्यावरती एक स्वस्तिक काढायचा. एक पान घ्यायचं, त्याच्यावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर तुम्हाला त्या स्वस्तिकाच्या खाली ओम गण गणपतेय नमः हा एक मंत्र लिहायचा आहे. अगोदर स्वस्तिक ओम गण गणपतेय नमः हा मंत्र लिहून झाला की त्याच्या खाली तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची. विवाहासाठी करताय विवाह लिहा, नोकरीसाठी करताय नोकरी लिहा, धनप्राप्तीसाठी करताय तर धनप्राप्ती, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी कर्जमुक्ती, जी इच्छा असेल, प्रमोशन असेल प्रमोशन, जी पण इच्छा असेल ती एका शब्दात लिहायची आहे. सगळ्यात अगोदर हळदी कुंकवाचा स्वस्तिक ओम गण गणपते नमो नमः किंवा ओम गणपते नमो नमः एवढं लिहिलं की त्याच्यानंतर त्याच्या खाली तुमची जी इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. त्याच्यानंतर हे जे पान आहे हे पान तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो जे काही असेल त्याच्यासमोर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. याच्यावरती तुम्हाला थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर जे दुसरं पान आहे दुसरं पान असं याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. ठीक आहे, अशी दोनही पानं ठेवून दिल्यानंतर याची एक गोल तुम्हाला घडी करायची आहे. अशा पद्धतीने गोल घडी करायची आणि लाल पिवळ्या रंगाचा कलावा किंवा फक्त लाल रंगाचा धागा या तुम्हाला पानाला आता हा विडा तयार होईल. जास्वंदीच्या पानाचा अशा पद्धतीचा हा विडा तयार होईल. याला लाल पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा जो धागा आहे तो सात वेळा तुम्हाला गुंडाळायचा आहे. गुंडाळून झाला की त्याच्यानंतर हा पानाचा तयार झालेला विडा किंवा हे जे तयार झालेलं आहे हे तुम्हाला गणपती बाप्पांच्या उजव्या साईडला ठेवायचं आहे. उजव्या साईडला ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर बसून पुन्हा एकदा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर सात वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती सगळं ओवाळून झालं की त्याच्यानंतर एका कापरा सॉरी एका वाटीमध्ये कापूर जाळायचा आहे. कापराचा जो धूर तयार होईल तो गणपती बाप्पांना आणि त्या पानाच्या विड्याला अर्पण करायचा आहे. इतकं करून झालं की संकष्टीच्या दिवशी अगदी रात्रभर, सकाळी तुम्ही हा उपाय कराल तर संकष्टीच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत हा पानाचा विडा गणपती बाप्पांच्या उजव्याच बाजूला ठेवायचा आहे.
दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळी उठून स्वच्छ स्नान आपलं जे आवरायचं आहे, पूजा वगैरे सगळं काही झालं की त्याच्यानंतर हा पानाचा विडा उचलायचा आहे आणि तुमच्या घराच्या गावामध्ये, सिटीमध्ये, जिथेही किंवा परगावी, शेजारच्या गावी जिथेही गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन हा जो पानाचा ज्यावरती आपण इच्छा लिहिलेली आहे हा इच्छा लिहिलेली पानाचा विडा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पांच्या मूर्तीच्या शेजारी किंवा मंदिरामध्ये ठेवून यायचा. या उपायाने पुढची चतुर्थी येण्याच्या आत तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल, अडलेलं काम मार्गी लागेल, ज्या ज्या कामांमध्ये अडथळे येत होते, विघ्न येत होती ती दूर होतील आणि तुमची प्रत्येक इच्छित मनोकामना पूर्ण होईल. जेव्हा तुम्ही जास्वंदीच्या पानावरती तुम्ही इच्छा लिहाल, बाप्पांचा मंत्र लिहाल, हे पान अभिमंत्रित कराल, खरं तर त्या क्षणात गणपती बाप्पा तुमच्याकडे प्रसन्न होतील. गणपती बाप्पांना प्रसन्न करणारी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विडा. जेव्हा तुम्ही जास तुम्ही असंख्य पानांचे विडे बघितले असेल, पण जास्वंदीच्या पानाचा विडा हा जेव्हा तुम्ही इच्छा लिहून जेव्हा तुम्ही चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण कराल त्या क्षणात खरं तर तुमची जी इच्छा असेल ती त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल. जेव्हा दिवसभर अभिमंत्रित केलेला हा विडा जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात ठेवून याल त्या क्षणात तुमची सेवा किंवा तुमची जी तुमचा जो उपाय आहे तो सफल ठरेल. कुठलीही सेवा, कुठलाही उपाय सफळ होणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या क्षणी तुम्ही हे बाप्पांच्या मंदिरात सोडून याल त्या क्षणात तुमची इच्छा, तुमची सेवा, तुमचा उपाय ह्या बाप्पांपर्यंत पोहोचला जाईल आणि जेव्हा त्यांच्यापर्यंत तुमची इच्छा पोहोचली जाईल तेव्हा नक्कीच तुमची कितीही कठीण असणारी इच्छा पूर्ण होईल. फक्त एक चतुर्थी हा उपाय करून बघा, आवर्जून करून बघा, अत्यंत पॉवरफुल आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.